मेट्रो आणि आम्ही, मुंबईतील प्रवासाचा एक अविस्मरणीय अनुभव. आम्ही नुकतेच मुंबईत आलो होतो आणि आज आम्हाला मेट्रोमधून प्रवास करण्याची संधी मिळाली. मी, माझी पत्नी आणि माझ्या तिन्ही मुली, आम्ही सर्वजण आज पहिल्यांदाच मुंबई मेट्रोमध्ये बसलो. मुंबई, ठाणे आणि डोंबिवलीमध्ये राहणाऱ्या आमच्या काही नातेवाईकांनी अजूनही मेट्रोतून प्रवास केलेला नाही हे ऐकून तर मला आणखीनच आश्चर्य वाटले. त्यामुळे आम्ही खरोखरच भाग्यवान आहोत असे वाटते. कधीकधी ठरवून काही गोष्टी होत नाहीत, पण काही गोष्टी मात्र अचानक जुळून येतात. आम्ही खूपच खुश झालो. आमचे दुसरे भाऊजी फिरवण्यात खूपच पटाईत आहेत. त्यांच्यासोबत प्रवास करणे म्हणजे एक वेगळाच अनुभव असतो. आज आम्ही चार ट्रेन बदलून आलो. अंधेरी ते घाटकोपर असा आमचा मेट्रो प्रवास खूपच अद्भुत होता. हा प्रवास कधी संपूच नये असे वाटत होते. मेट्रोत आत जाताना तिकीट स्कॅन करावी लागते, तेव्हा प्लॅटफॉर्मवर जाण्याचा दरवाजा उघडतो. आम्हाला वाटले होते की मेट्रो ट्रेनमध्ये शिरताना तिकीट स्कॅन करावी लागते की काय. त्यामुळे मेट्रोचा प्रवास म्हणजे एक अविस्मरणीय अनुभव घेता आला. लोकल प्रवासाचे वेगळेपण. मेट्रो प्रवासानंतर तिथून भांडूपपर्यंत पुन्हा लोकलने प्रवास केला. गर्दीत बसायला जागा मिळत नाही तेव्हा ट्रेनचा प्रवास नकोसा होतो. पण काही माणुसकी असणारी माणसं आपली जागा देऊन माणुसकी जपतात तेव्हा खूप आनंद होतो. आमचं सामान, मोठ्या बॅगा अनोळखी प्रवासी रॅकवर ठेवायला मदत करतात. गाडीत जाऊ बाई जोरात म्हणत आत बाहेर जाणारी माणसं पाहिली की आमचं कोकणच लय भारी असं वाटतं, कारण आमच्या कोकणात अशी दगदग नाही. आमचं आयुष्य खूप चांगलं आहे, कारण त्यात एवढी दगदग नाही. घड्याळाच्या काट्यावर आम्हाला चालता येत नाही की पळता येत नाही. आमचा संथपणा आम्हाला इथे महागात पडतो, कारण आम्हाला कोणीही ढकलून पुढे जाताना दिसतो. आम्हाला इतकी गडबड करताच येत नाही. मुंबईकरांना ही गडबड करणं चांगलं जमतं असं म्हणण्यापेक्षा त्यांना त्याची सवयच झाली आहे. शेवटी आम्ही भांडूपच्या बहिणीच्या घरी एकदाचे पोहोचलो. बहीण भेटली तेव्हा तिच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून आम्हालाही भरून आले. PRAVIN KUBAL. मेट्रो आणि आम्ही, मुंबईतील प्रवासाचा एक अविस्मरणीय अनुभव. आम्ही नुकतेच मुंबईत आलो होतो आणि आज आम्हाला मेट्रोमधून प्रवास करण्याची संधी मिळाली. मी, माझी पत्नी आणि माझ्या तिन्ही मुली, आम्ही सर्वजण आज पहिल्यांदाच मुंबई मेट्रोमध्ये बसलो. मुंबई, ठाणे आणि डोंबिवलीमध्ये राहणाऱ्या आमच्या काही नातेवाईकांनी अजूनही मेट्रोतून प्रवास केलेला नाही हे ऐकून तर मला आणखीनच आश्चर्य वाटले. त्यामुळे आम्ही खरोखरच भाग्यवान आहोत असे वाटते.
कधीकधी ठरवून काही गोष्टी होत नाहीत, पण काही गोष्टी मात्र अचानक जुळून येतात. आम्ही खूपच खुश झालो. आमचे दुसरे भाऊजी फिरवण्यात खूपच पटाईत आहेत. त्यांच्यासोबत प्रवास करणे म्हणजे एक वेगळाच अनुभव असतो. आज आम्ही चार ट्रेन बदलून आलो. अंधेरी ते घाटकोपर असा आमचा मेट्रो प्रवास खूपच अद्भुत होता. हा प्रवास कधी संपूच नये असे वाटत होते. मेट्रोत आत जाताना तिकीट स्कॅन करावी लागते, तेव्हा प्लॅटफॉर्मवर जाण्याचा दरवाजा उघडतो. आम्हाला वाटले होते की मेट्रो ट्रेनमध्ये शिरताना तिकीट स्कॅन करावी लागते की काय. त्यामुळे मेट्रोचा प्रवास म्हणजे एक अविस्मरणीय अनुभव घेता आला. लोकल प्रवासाचे वेगळेपण. मेट्रो प्रवासानंतर तिथून भांडूपपर्यंत पुन्हा लोकलने प्रवास केला. गर्दीत बसायला जागा मिळत नाही तेव्हा ट्रेनचा प्रवास नकोसा होतो. पण काही माणुसकी असणारी माणसं आपली जागा देऊन माणुसकी जपतात तेव्हा खूप आनंद होतो. आमचं सामान, मोठ्या बॅगा अनोळखी प्रवासी रॅकवर ठेवायला मदत करतात. गाडीत जाऊ बाई जोरात म्हणत आत बाहेर जाणारी माणसं पाहिली की आमचं कोकणच लय भारी असं वाटतं, कारण आमच्या कोकणात अशी दगदग नाही. आमचं आयुष्य खूप चांगलं आहे, कारण त्यात एवढी दगदग नाही. घड्याळाच्या काट्यावर आम्हाला चालता येत नाही की पळता येत नाही. आमचा संथपणा आम्हाला इथे महागात पडतो, कारण आम्हाला कोणीही ढकलून पुढे जाताना दिसतो. आम्हाला इतकी गडबड करताच येत नाही. मुंबईकरांना ही गडबड करणं चांगलं जमतं असं म्हणण्यापेक्षा त्यांना त्याची सवयच झाली आहे. शेवटी आम्ही भांडूपच्या बहिणीच्या घरी एकदाचे पोहोचलो. बहीण भेटली तेव्हा तिच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून आम्हालाही भरून आले. PRAVIN KUBAL.